आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. पुरोगामी संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुभाष वायदंडे यांना पीएच डी. पुरोगामी संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक डॉक्टर प्राध्यापक सुभाष वायदंडे यांना जर्मनीच्या हेसेन या आंतरराष्ट्रीय विद्यापीठाकडून सामाजिक कार्याची दखल घेऊन दिल्ली येथील फाईव्ह स्टार हॉटेल रेडिसन ब्ल्यूमध्ये आयोजित दीक्षांत समारंभात कुलगुरू डॉक्टर बिपिन खुराणा यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी भाजपाच्या माजी खासदार डॉक्टर शैला खान, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश तथा दिल्ली बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट अजय सौंदी, माजी कुलगुरू ॲडव्होकेट नेहा चौधरी, दिल्लीचे रजिस्ट्रार रवींद्र कुमार पाहुजा प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर सुभाष वायदंडे म्हणाले की, सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना गेली वीस वर्ष समाजाभिमुख चळवळ चालवली असून पुरोगामी संघर्ष परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अकरा जिल्हे व कर्नाटकातील तीन जिल्ह्यांमध्ये अन्यायाच्या विरोधात तीव्र लढा उभा करून तळागाळातील जनतेला न्याय देण्याचं काम केलं असून पुरोगामी संघर्ष परिषदेमध्ये महिलांना नेतृत्वाची संधी निर्माण केली आहे. सदर दीक्षांत समारंभासाठी रतन सिंग, राजेश पाटीदार, आचार्य प्रदीप टॅक्सक, राजेश अग्रवाल, मनोज कुशवाह, राजकुमार बन्सल, कार्तिक जैन, ॲडव्होकेट श्वेता भारद्वाज, डॉक्टर मृत्युंजय शुक्ला, गुंजन गुप्ता आदी मान्यवर उपस्थित होते. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.